नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा भिजवायचं चालू आहे. धन्यवाद लाईक डनसाठी. कोण आहे कमेंट करा.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. बघा आता कांदा भिजवायचं चालू आहे रानात. वर लसूण भिजवला, केळी भिजवली, कांदा भिजवायचं चालू आहे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. हा साताऱ्यामधून लाईव्ह चालू आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. उन्हाळ्यासारखं कडक ऊन लागतंय. थंडी झाली कमी आता एकदम. संक्रांतीनंतर तशी कमीच होते. नमस्कार नमस्कार मित्रांनो, पस्तीस जण आहेत सी सीवर. कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला शेतीविषयक video, comedy video, inspirational, motivational, शेतकऱ्यांसाठी माहिती आपण टाकत असतो लाईव्हवरती. लाईव्हवरती देतो, परत अजून शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. मित्रांनो, आपला शेतकरी विषयक चॅनल आहे. शेतकऱ्याचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ आपले चॅनलवरती असतात. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा, लाईव्हला लाईव्हला सपोर्ट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. हा लाईव्ह आता साताऱ्यामधून चालू आहे, सातारा माण तालुका. तुम्ही कुठून बघताय कमेंट करा. आता कांदा भिजवायचं चालू आहे, हे बघा. धन्यवाद धन्यवाद दाजी, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. काय झालं, क केला का तुम्ही अप्लाय केला का मोनोसाठी? माझा पण म्हणजे आधी जसं चालत होता ना तसा भरपूर दिवस चालला नाही, पण परवा दिवशी माझा चालला कंटिन्यू. दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे पब्लिक होती. माझ्या चार तासात मला चारशे तास भेटले लाईव्हला. नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कालपासून थोडा लाईव्ह चालू आहे, म्हणजे काल रात्री नाही चालला एवढा, पण परवा रात्री चालला चार तासात चारशे तास. आणि असा लाईव्ह घेतला तरी चांगला चालू आहे. आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी सबस्क्रायबर आले. एक ब्लॅक बॉक्स रिलेटेड माहिती ठेवली होती. आता म्हणजे म्हणलं ट्रेंडिंग चालू आहे, सगळे तेच बघतील, त्या विमानाबद्दल विषय झाला, त्यामुळे म्हणलं ते ठेवलं. हो, अप्लाय केला आज. आज केलं म्हणजे तुम्हाला येईल उद्या, उद्यापर्यंत समजेल. उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत समजेल तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. पण ताईचं काय चालत नाही, ताईचं चाललं पाहिजे खरं तर. ताईचे तुमच्या आधीचा चॅनेल आहे आणि त्यांचा फेस चॅनेल पण आहे. तुमचा पण आहे फेस चॅनेल. ओके, झालं का जेवण वगैरे झालं का? नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नाही चालत, हो ना, नाही चालत तेच, त्यांचं नाही चालत, त्यांचं चाललं पाहिजे. मी काय केलंय माहिती आहे का, मला रियूज कंटेंट आला तर मी आता ना माझे म्हणजे मी गेल्या महिन्यामध्ये जो चालू केला ना चॅनल, सॉरी अप्लाय केलं ना गेल्या महिन्यात अठ्ठावीसला, म्हणजे सव्वीसला केला, अठ्ठावीसला मला त्याचं समजलं जे काय ते, तर मी अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीसपर्यंतचे सगळे व्हिडिओ डिलीट करून टाकले, शॉर्ट व्हिडिओ. आता तुम्ही बघसाल माझ्या चॅनेलवरती जे सातशे व्हिडिओ होते आता फक्त मोजून नाईंटी थ्री व्हिडिओ राहिलेत. नाही अजून जाणार आहे. ओके, तर नाईंटी थ्री व्हिडिओ राहिलेत फक्त माझ्या चॅनेलवरती शॉर्ट व्हिडिओ. लाईव्ह लाईव्ह पण मी काय केलेत, गेल्या दोन महिन्याआधीचे सगळे लाईव्ह डिलीट करून टाकलेत. त्यामुळं जे मला दोन तारखेला अप्लाय करायचं होतं ना, रिअप्लाय होतं मला, ते एक महिन्याचा टाईम देतात. आता उदाहरण तुम्हा तुमचं मोनो झालं तर बेस्टच आहे, एकदम होईलच. आणि जर तुम्हाला रियूज आला ना तर मग तुम्हाला एक महिन्याचा टाईम देतील की तुम्ही एक महिन्यामध्ये तुमच्या चॅनेलमध्ये काय दुरुस्ती आहे ती करून घ्या आणि एक महिन्यानंतर अप्लाय करा. तर तसं मला आलं होतं. आता जर माझं चुकलं ना तर मला आता नव्वद दिवसाचा टाईम मिळणार आहे, नव्वद दिवसाचा टाईम मिळणार आहे मला. त्यामुळे मी काय केलं आहे, जुने व्हिडिओ लाँग व्हिडिओमध्ये तर मी सगळे माझे स्वतःचेच व्हिडिओ आहेत, आवाज, आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तर मी सगळे डिलीटच करून टाकलेले आहेत, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही. आणि लाईव्हमध्ये फक्त स्क्रीनकास्ट आहे आणि फेस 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 चॅनेल आहे. आता मला प काल चारशे तास जे भेटले मा ह्याच्यात, त्यासाठी मी ना जे दो अठ्ठावीसला अप्लाय करणार होतो तर मी अजून डाऊटफुल व्हिडिओ डिलीट करून टाकले. आणि एक सेकंड चालू जरा हे बंद करतो. मला जे डाऊटफुल व्हिडिओ वाटत होते ते डिलीट करून टाकले.
आणि आता पाच दिवसांनी आपला चारशे तास ॲड होतील ना, तर पाच दिवसानंतर म्हणजे श- अजून दीडशे दोनशे लाईव्ह मी डिलीट करून टाकले. त्यामुळे माझा अजून दोनशे तास तीनशे तास तरी डिलीट होतील. त्यामुळे आता मी थांबलो आहे. आता तीन तारखेपर्यंत माझा चारशे तास ॲड झाले की मग कॅल्क्युलेशन बरोबर होईल. आणि एक वन पर्सेंट फक्त चान्सेस आहेत, ते पण कसले आता ते काय, बाकी नाईंटी नाईन पर्सेंट तर सगळं फेस चॅनेल पण आहे, ओरिजिनल व्हिडिओ पण आहेत, त्यामुळे काय होईल होणार नाही असं वाटतंय. बघू आता काय होतंय काय नाही. काल केले का तुम्ही अप्लाय? नाही, अप्लाय मी आता पाच तारखेला करणार आहे. काल मी माझं अठ्ठावीस तारखेला खरं तर अप्लाय करायचं होतं मला, पण मी व्हिडिओ डिलीट करतोय ना, आणि त्यामध्ये मला अठ्ठावीस तारखेलाच मला चांगले हे आले, व्ह्यूज आले, तर मी अजून थोडं डाऊटफुल जिथं जिथं डाऊट वाटतो ते डिलीट करून टाकले मी. तर आता मी तीन तारखेला, माझं कसं आहे अजून मला एक वर्ष, म्हणजे आपण जे पण चॅनेल जे पण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत त्याचं आपण हे कधी ब ला एक वर्षानंतर डिलीट होतात. एक वर्ष निघून गेल्यानंतर तीनशे पासष्ट दिवस झाल्यानंतर सहासष्ट दिवस नंतर जे आपल्या एक तारखेला समजा आपण काय लाईव्ह घेतलेला आहे तो वॉच टाईम आपला तेव्हा कमी होणार. त्यामुळं मला टाईम आहे अजून सहा महिनेत, अजून सहा महिनेच झालेत माझं चॅनेल चालू करून. त्यामुळे मी म्हणलं रिस्क नको, कारण नव्वद दिवस थांबण्यापेक्षा अजून दोन चार दिवस जरी थांबलो, समजा आता मला आज उद्या परवामध्ये चांगले लाईव्ह भेटले तर अजून डाऊटफुल लाईव्ह मी डिलीट करू शकतो, असं आहे. आता आलोय भुईमुग भिजवायला. क्लॅरिटीमुळे पण प्रॉब्लेम आला असेल, कारण अनक्लिअर अनक्लिअर म्हणून तिथं असा वर्ड आला होता. मग माझे लाईव्ह अनक्लिअर हो प्रत्येक प्रॉब्लेम आहे, क्लिअर काय दिसत नव्हतं एखादा, त्यामुळे पण असेल. म्हणून मी काय केलं आहे, जास्त करून क्लिअरिटीमध्ये व्हिडिओ लाईव्ह हे सगळं क्लिअरिटीमध्ये जरा करतो. आता हा क्लिअर येतोय का नाही माहीत नाही लाईव्ह, पण ट्राय करतो की जेवढं क्लिअर होईल क्लिअरिटीमध्ये लाईव्ह जाईल.
मग ते अनक्लिअर व्हिडिओ आणखी त्यांचा वर्ड होता का चॅनेलसाठी अनक्लिअर होतं काय माहिती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तेव्हापासून जेव्हापासून मला रिव्ह्यूज आला तेव्हापासून मी रोज एक लाईव्ह घेतोय, वेळ मिळेल तसा. रोज संध्याकाळी माझा स्क्रीनकास्ट लाईव्ह असतो. आणि आधीचे सगळे व्हिडिओ डिलीट करून टाकले, डाऊट नको म्हणून. आधी मी काय करायचो, असं व्हिडिओ फक्त असं फिरवायचो, म्हणजे माझा चेहरा नव्हता दिसत, असा फक्त मी असं फिरवायचो, हे बघा असं असं फिरवायचो आणि बॅक साईडला ऑडिओ लावायचो, शेतीविषयक इन्स्पिरेशनल मोटिवेशनल असे व्हिडिओ टाकत होतो. परत कधी तापमानाचे व्हिडिओ, पावसाचे व्हिडिओ टाकत होतो. पण काय झालं आहे, नंतर मी लॉंग व्हिडिओ बघितले रियूज कंटेंटचे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं तुम्ही असं जो मोबाईल फिरवता आणि ऑडिओ बॅक साईडला लावता त्याच्यामध्ये तुमचं एफर्ट काय दिसत नाही यूट्यूबला, यूट्यूबला एफर्ट नाही दिसत, त्यामुळे ते हे करतात लो एफर्ट म्हणून रियूज कंटेंटमध्ये टाकतात. तर आता ते पण करून टाकले, ते पण डिलीट करून टाकले सगळे मी व्हिडिओ, कारण माझे भरपूर पन्नास पन्नास साठ साठ हजार त्याला व्ह्यू आले होते, डिलीट करून टाकले डाऊट नको म्हणून. आणि आपल्याला असं वाटतं की फक्त मोनो झालं म्हणजे विषय संपला, पण खरं तर मोनो झाल्यानंतर पैसे डॉलरसाठी भरपूर जणांचे चॅनेल असे चॅनेल मोनो होतात पण डॉलरची इन्कम होत नाही, म्हणून ते चॅनेल बंद करून टाकतात. त्यामुळे आपल्याला तसं काही करायचं नाही, म्हणून थोडा उशीर लागला तरी चालेल. आणि आता माझा फेसबुकचा पण हाफ मोनो झालेला आहे. फेसबुक माझा पेज आहे आणि प्रोफाईल दोन्ही पण हाफ मोनो झालेले आहेत. तिथं पण कंटेंट मॉनिटायझेशन आलं तर मग तिकडून पण इन्कम चालू होईल. पण आता ते तिकडं असं आहे की तिकडं क्रायटेरिया नाही आहे काय फेसबुकला की तुम्ही असं करा म्हणजे तुम्हाला हे मिळेल, कंटेंट मॉनिटायझेशनचं तुम्हाला परमिशन मिळेल. तिकडं असं काय क्रायटेरिया नाही म्हणून प्रॉब्लेम आहे. तिकडे फक्त रेग्युलरिटी पाहिजे आणि ओरिजिनल व्हिडिओ पाहिजे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीन नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. पंच्याऐंशी जण आहेत लाईव्हवरती. डबल टॅप करा स्क्रीनवर, सपोर्ट करा. शेतीविषयक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील, कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील. आता इकडे चाललं आहे आमचं भुईमुग भिजवणं चाललं आहे माझं, आणि तिकडे मका आहे.
हे बघा मोहर कसा आलेला आहे आंब्याला, बघू शकता. इकडं वरती तर काय आम्हाला अशीच जमीन असते म्हणून डगरीला आंबे लावलेले आहेत, काय फायदा नाही ह्याचा या जमिनीचा, म्हणून इथं आंबे लावलेले आहेत असे खाण्यापुरते आंबे येतात. मला पण आता चांगला रिस्पॉन्स भेटत आहे, भेटतोय ना, बरं आहे बरं आहे. उलटा तुम्ही फक्त मी तुम्हाला सांगितलं तो व्हिडिओ बघून तुम्ही थंबनेल वगैरे परत टायटल थोडं चेंज करून टा टाकले तर बरं होईल, टाकले असतील तर बरं होईल. कारण काय आणि क मी नाही सांगत की हे जे त्यांनी दिलं मी बोलतोय ते खरं आहे, कारण काय प्रत्येक लोक व्ह्यू यायसाठी व्हिडिओ बनवतात, मग ते खरं असतं का नाही, प्रत्येक व्हिडिओ खरे असतात असं नाही, पण डाऊट नको म्हणून मी म्हणलं मी पण असं केलेलं आहे, तुम्हाला पण सांगावं. कारण आपल्याला असं वाटतं आपण एवढी मेहनत केली आहे, तीस दिवस था आता मी थांबलोय ना, मला तीस दिवस पण असे वाटतात की बापरे भरपूर महिना, दोन महिने, चार महिने, पाच महिने झाले का काय असं वाटतंय. म्हणून म्हणलं तसं तुम्हाला वेट करायला म्हणून, कारण स्क्रीन कास्टनी होतो एवढं हंड्रेड पर्सेंट आहे. कारण माझ्यासोबत एक दोन लेडीज होत्या, त्यांचा झालेला आहे स्क्रीन कास्टनी मोनो. त्या एका लेडीजनी तर काय केलं तुम्हाला सांगतो, त्यांचं तर हजार पण सबस्क्रायबर नव्हते, ते बघत होते स्क्रीन कास्ट ठेवतात, पण ते लाईव्हला विचारायचे स्क्रीन कास्टनी होतो का होतो का, आणि अचानक त्यांचे काहीतरी चारशे पाचशे सबस्क्रायबर होते आणि अचानक त्यांचा स्क्रीन कास्ट चालायला लागला. एवढा चालला की त्यांचं एका आठवड्यामध्येच रोज रोज शंभर दोनशे तीनशे चारशे तासांना मिळायला लागले. एका आठवड्यामध्ये त्यांचे सबस्क्रायबर पण झाले आणि हे पण झालं, वॉच टाईम पण झाला. त्यांनी अप्लाय केला आणि त्यांना समज झाला पण त्यांचा मोनो पण झाला चॅनल. हो ना. पण मला डाऊट ह्या गोष्टीचा आहे की मी लाईव्ह चालू करून हे करतो, झोपून जातो रात्रीचं, फक्त म्यूट लाईव्ह म्यूट ठेवत नाही, कारण भरपूर जण बोलतात की म्यूट ठेवायचा नाही, तर म्यूट ठेवत नाही, पण त्यामुळेच डाऊट आहे मला वन पर्सेंट की जर स्क्रीन कास्टनी होतं एवढं मला माहिती आहे, माझ्या भावाचा झाला, परत अजून त्या लेडीजचा झाला, फक्त म्यूट काय बोलत नाही मी, मग त्याच्यामुळे जर प्रॉब्लेम आला तर येऊ शकतो. कारण आपल्यासारख्या जास्त करून जेंट्सला तर पब्लिक येत नाही लाईव्ह आपण घ्यायचा प्रयत्न केला तरी जेंट्सच्या लाईव्हला, त्यामुळे हाच पर्याय आहे एक, नाही तर दुसरा पर्याय आहे की गपचूप लॉंग व्हिडिओ टाकायचे आणि वाट बघायची सात आठ महिन्याची.
हाच पर्याय आहे, बाकी काय नाही म्हणून. हो, माझे पण तसेच झाले, माझे पण चारशे पाचशे सबस्क्रायबर फक्त होते. हो, मग बघितलं मी मी जेव्हा तुमचा लाईव्ह चालायला लागला ना, मला तर पहिली गोष्ट तुमचा चॅनल होता. नंतर माझ्या फीडमध्ये, शॉर्ट फीडमध्ये बघायला लागलो स्क्रीन कास्ट चालतोय. आणि मला एकदा हे पण बोलले होते, मी तेव्हा सबस्क्राईब पण नव्हतं केलं तुम्हाला, कारण मला तुमचं चॅनलच माहीत नव्हतं. मला ताई म्हणलेले आहे की आमचं मिस्टरांचा पण चॅनेल आहे अनिल सुतार म्हणून, आणि मला भरपूर दिवस झालं एक यायचा तुमचा, आणि त्याच्यावरती बघायचो मी, अरे वा मस्त जोक लिहिलेले आहेत आणि चांगला चालू आहे स्क्रीनकास्ट. कारण मी कोणाचा पण स्क्रीनकास्ट असेल ना तर बघत बसतो, मी म्हणलं काय केलं ह्यांनी नवीन काय असं तसं, चॅनल चेक करतो की बाबा नक्की काय आहे. पण तुमचा मी बघत होतो स्क्रीनकास्ट, आणि त्याच टायमिंगला ताईंनी सांगितलं की मिस्टरांचा पण चॅनल आहे, त्यांनी स्क्रीनकास्ट ठेवलं असं तसं, तेव्हा मी सबस्क्राईब केलं तुम्हाला. दहा ते पंधरा दिवसात माझे सबस्क्राईबर पण वाढले आणि वॉच टाईम दहा हजारच्या पुढे गेला. दहा हजारच्या पुढे गेला वॉच टाईम तर चांगलं आहे कधी पण. तुम्ही काय करायचं करायला पाहिजे होतं की ना वाय टी स्टुडिओला जाऊन बघायचं की ना कुठे कुठे डाऊटफुल म्हणजे लाईव्ह दिसतोय की बाबा आपल्याला डाऊट आहे चार, कारण त्या त्यानंतर त्या लाईव्हचा काहीच फायदा होत नाही मोनो झाल्यानंतर, कारण त्याला एकतर तुम्हाला एक डॉलर पण येणार नाही, नंतर ते लाईव्ह तर चालत नाही, चालवत पण नाही यूट्यूब. आणि मोनोच्या आधीच्या व्ह्यूजला पेमेंट नसतं, त्या मोनो झाल्यानंतर तुम्हाला व्ह्यू येणार, त्यामुळं तसं काय नाही, तुम्ही ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नव्हता. चार हजार आपले ठेवायचे व्यवस्थित, कारण रियूज नको यायला म्हणून. आपल्याला वाटतं की हे या लाईव्हमध्ये ह्या ह्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असे लाईव्ह ठेवायला पाहिजे होते. ठीक आहे, तरी होऊन जाईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. हा लाईव्ह साताऱ्यामधून चालू आहे, माण तालुक्यामधून. मला वाटतं कशामुळे जास्त ह्या दोन दिवसात चालू असेल माहिती आहे का, म्हणजे असा अंदाज जो विषय चालू आहे ना आता बारामतीतला, बारामतीच्या विषयामुळे भरपूर लोक सध्या या आपल्या जवळपासच्या भागातले लोक, महाराष्ट्रातले सगळेच सध्या सोशल मीडियावरती आले असतील, कारण माहिती घ्यायसाठी नक्की झालं कसं काय झालं. त्यामुळे थोडा जरी क्राऊड यूट्यूब स्टुडिओ यूट्यूबकडे वळाला असेल आणि त्यामुळे आपण मॅक्झिमम मराठीतच व्हिडिओ बनवतो जास्त करून, त्यामुळे यूट्यूबने आपल्या इकडे पब्लिक फिरवली असेल, असं झालं असेल. तर थोडं लक्ष आपण पण ह्या गोष्टीकडे थोडं लक्ष द्यायचं की जर आपण शॉर्ट वगैरे टाकतोय, सिच्युएशन काय काय नाही, लाईव्ह जर घ्यायची तर कशी घ्यायची, थोडं जर असा अभ्यास केला तर जाऊ शकतो आपण पुढं. आणि फेसबुकला तर फेसबुक तर फेसबुक कंटेंट मॉनिटायझेशन भेटलं तर बेस्ट आहे. फेसबुकला तर असं आहे ना, तुम्ही फोटो जरी टाकला ना तुमचा, त्याला पण पैसे आहेत. तुम्ही लिहिलं ना गुड मॉर्निंग, त्याला पण पैसे आहेत फेसबुकला. फक्त ते तो टूल भेटला पाहिजे कंटेंट मॉनिटायझेशन. आणि त्यासाठी त्यांचा क्रायटेरिया काय नाही, फक्त तुम्ही रेग्युलर तुमचे ओरिजिनल व्हिडिओ आणि डेली वर्किंग केलं पाहिजे यूट्यूब फेसबुकवर, तर पेमेंट आहे. आता माझे चालू आहे त्याच्यावरती, त्यामुळे माझं थोडं इकडं लक्ष कमी झालं आहे यूट्यूबकडे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. तिकडं माझं फेसबुकचं तर टॅक्स फॉर्म वगैरे सगळं सगळं भरून झालेलं आहे. आणि स्टारचं तर आता त्यांचा एक क्रायटे स्टार मिळायसाठी त्यांचा एक क्रायटेरिया असतो, एक एक स्ट्राय स्टार पाहिजे. तर भावाचा पण फेसबुक अकाउंट आहे, त्याच्याकडून मी हे करून घेतलेलं आहे, एक एक स्टार घेतलेला आहे.